अ, नमस्कार मित्रांनो, तर अ, आज आपण जेजुरीमध्ये आलेलो आहे. जितेंद्र सर म्हणून आहे, त्यांचं नाव जितेंद्र आहे. तर यांच्यासाठी आपण अ, आपल्या कॅनलमधला लॅब्राडोरचा पप्पी घेऊन आलेलो आहे. तर अ, पप्पी तुम्ही बघू शकता, त्यांनी आपला यूट्यूबवरनं यांना नंबर मिळालेला, तर त्यांच्यासाठी खास मी सातारवरून जेजुरीपर्यंत पप्पी घेऊन आलेलो आहे. तर थोडक्यात आपण त्यांना विचारूया की त्यांना पप्पी कसा वाटला.
छान आहे पप्पी, आम्हाला आवडला. आम्ही गेले सहा महिन्यापासून शोधत होतो, सर्च करत होतो. सरांचा आम्हाला यूट्यूबवर बघितला आम्ही, त्याच्यावरती भेटला आम्हाला सरांनी. दोन हजार ऑनलाईन पाठवून त्यांनी डायरेक्ट होम डिलिव्हरी घरपोच आणून दिलं. ती एक सेवा त्यांनी फार चांगली केली आमच्यासाठी.
तुम्हाला पप्पी आवडला का?
छान आहे पप्पी, आवडलाय. हो, खूप छान.
कसा वाटला पप्पी?
हे आमच्या कृष्णासाठीच आहे गिफ्ट. कृष्णा कृष्णा हा कृष्णा मुलाच्या माझ्या नाव आहे, त्याच्यासाठीच घेतलेलं आहे त्यांनी.
कृष्णा तुमच्या मुलं. तर तर मित्रांनो, यांनी यूट्यूबवर आपले एक व्हिडिओ बघतात ते कायम, तर त्यांनी सर्च करून मला फोन केला. त्यांना आधी विश्वास नव्हता, पण त्यांना मी सांगितलं की तुम्हाला जेजुरीपर्यंत मी हा पप्पी देतो म्हणून. तर मी पप्पी घेऊन आलोय. तर एक अं, त्यांना खूप आवडलं, मला पण बरं वाटलं की आज माझ्या कॅनलमधला पप्पी देवाच्या गावात खंडोबाची जेजुरी येथे आलाय. तर त्यांच्या पुढच्या वाटचालीस आपण त्यांना शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. जेजुरी गडावर आपण आलेलो आहे. तर आता दर्शन झालेलं आहे. ज्यांना आपण पप्पी दिलाय ते, तर मित्रांनो, हे पुजारी आहेत, यांना आपण पप्पी दिलाय जेजुरीमध्ये. हे आपल्यासाठी प्रसाद घेऊन आले. चला. ओम नाव आहे यांचं.
हा.
अं, दर्शन झालेलं आहे आणि चुकून सहज माझ्या भावाची इथं भेट झाली. हा पण देवाला आला होता, तर अं, भेटला सहज, बरं वाटलं एकदम. चला.